नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सरकारकडून दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट, महागाई भत्त्यात वाढ, एक पॉईंट दोन कोटी कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सणासुदीच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट, एक पॉईंट दोन कोटी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त व्यक्तींना होणार फायदा. महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्याची वाढ होण्याचीही शक्यता. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्त पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी येऊ शकते. मिळालेल्या माहितीनुसार सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेणार आहे आणि ही वाढ ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापासून जाहीर होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे, ज्याचा लाभ सुमारे एक पॉईंट दोन कोटी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त व्यक्तींना होणार आहे. सध्या कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळत असून आता त्यामध्ये तीन टक्क्यांची वाढ होऊन आता तो अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत जाऊ शकतो. नवीन दर जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होणार असून ऑक्टोबरच्या पगारात फरकही समाविष्ट केला जाऊ शकतो. दरवर्षी सरकार दोनदा डी ए वाढवते, एकदा जानेवारीत आणि दुसरी वेळ जुलै महिन्यामध्ये होते. मागील वर्षी केंद्राने दिवाळीपूर्वी डी ए वाढीची घोषणा केलेली होती. जर एखाद्याचे मूळ वेतन पन्नास हजार रुपये असेल तर सध्याच्या पंचावन्न टक्केच्या हिशोबाने त्याला सत्तावीस हजार पाचशे महागाई भत्ता मिळतो. जर डी ए अठ्ठावन्न टक्के झाला तर भत्ता वाढून एकोणतीस हजार रुपये होईल, म्हणजेच पंधराशे रुपयाची वाढ पगारात दिसून येईल. तर पेन्शनधारकांच्या बाबतीत जर विचार केला तर पेन्शन तीस हजार रुपये असेल तर त्याला सध्या सोळा हजार पाचशे रुपये डी आर मिळतो, म्हणजेच वाढीनंतर ही रक्कम सतरा हजार चारशे होईल, म्हणजेच नऊशेचा फरक दिसून येईल. डी ए वाढीचे सुधारित दर सातव्या वेतन आयोगाअंतर्गत शेवटचे असणार आहे, कारण या आयोगाचा कार्यकाल एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होत आहे. सरकारने दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला आठव्या वेतन आयोगाची घोषणाही केली जाऊ शकते.